ठाण्यात टेंभे नाक्यावर शिवसैनिकांना मारहाण, धारदार शस्त्राने वार, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. ठाणे शहरातील टेंभे नाका परिसरात मंगळवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली. दोन शिवसैनिकांवर किरकोळ वादातून हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात आफरीन नावाच्या महिलेसह तिच्या तीन सहकाऱ्यांनी सहभाग घेतल्याचा आरोप आहे. प्राप्त माहितीनुसार टेंभी नाका येथील रस्त्यावर किरकोळ कारणावरून सुरू झालेल्या वादाचं पर्यवसान हिंसक हल्ल्यामध्ये झालं. हल्लेखोरांनी शिवसैनिकांवर हाताने तसेच धारदार वस्तूंचा वापर करून गंभीर जखमा केल्या. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. ठाण्यातील टेंभी नाका या ठिकाणी फक्त किरकोळ वादातून दोन शिवसैनिकांना मारहाण केल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. ठाण्यातील शिवसेनेचा शिंदे गटाचे माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांच्या कार्यालयासमोर सदरचा हल्ला झालाय. संतोष यांच्या समवेत एका सैनिकावर परिसरात राहणाऱ्या आफरीन या महिलेने गुंडांना घेऊन सदरचा हल्ला केलाय. सुधीर कोकाटे यांचा मुलगा विराज कोकाटे याच्यावर नुकताच किरकोळ वादातून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचा जाब सुधीर कोकाटे यांनी विचारल्यानंतर सुधीर कोकाटे यांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करण्यात आलाय. Bureau report, S B N Marathi, Thane.